समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
जिल्हा विधी प्राधिकरण सातारा मार्फत खटाव निधी सेवा समिती वडूज यांच्या संयुक्त विद्यमानं सातेवाडी, तालुका खटाव येथे फिरते लोक न्यायालय आयोजित केले होते. या न्यायालयात लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. न्यायालयात पॅनल प्रमुख BD Khatavkar, advocate EV Jadhav, advocate AR Deshmukh, Vaduj bar association अध्यक्ष ॲडव्होकेट निवास मुळे, लघुलेखक PD Jamdar, वरिष्ठ लिपिक AB Lavangare, कनिष्ठ लिपिक DP Jadhav, advocate Ankush Shingade, advocate RV Salunke, Sandeep Khade यांनी विशेष परिश्रम घेतले. या न्यायालयात पक्षकारांच्या सहकार्यानं अनेक प्रलंबित दिवाणी आणि फौजदारी खटले सामंजस्यानं मिटवण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विक्रमशेठ रोमन यांनी केले. ग्रामपंचायत सदस्य संतोष काळे, आशा सेविका वंदना बोटे, गणपत बोटे, बापूराव शिर्के, अशोक डोंबाळे, सुरेश काळे, दत्तात्रय कचरे, बजरंग काळे, जीवा डोंबाळे, वैभव माने, अनिल पाटोळे, दीपक डोंबाळे यांनी स्वागत केले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, सातेवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.